नमस्कार, ठरलं तर मग मध्ये आपण पाहत आहोत अर्जुन सायलीचं कौतुक करत असतो. तुम्ही माझ्या आयुष्यातल्या प्रत्येक प्रसंगात मला साथ दिली, माझे हरवलेले प्रत्येक नातं तुम्ही मला परत मिळवून दिलं, खरंच तुमचे खूप आभार. तेव्हा ती म्हणते, आभार आपल्या माणसांचे मानायचे नसतात. तेव्हा तो म्हणतो, म्हणजे काय? तेव्हा ती हसते आणि मग दोघीजणे झोपायला जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी कल्पनाने छान औक्षण करण्याची तयारी केलेली असते आणि अर्जुन सायलीला लवकर खाली या अशी प्रताप हाक मारतो. ते दोघंजण बघतात हे काय चाललं आहे, त्यांना काही कळत नाही. ते खाली आल्यानंतर प्रताप म्हणतो, तुमच्या दोघांचा आज कौतुक सोहळा आहे, चला बरं इथे बसा. मग दोघांना कल्पना औक्षण करते, सायलीची खणा नारळाने ओटी भरते. अर्जुनलाही छान औक्षण करून कल्पना ओवाळते आणि दोघांना खूप छान काम करताय, खूप हुशार आहात तुम्ही दोघंजणं असं कौतुक सगळेजण घरातले करतात. सगळं कौतुक झाल्यानंतर प्रतापराव एक गोष्ट अर्जुनच्या हातात देतो, ती असते त्यांच्या खानदानाची निशाणी, पानसुपारी. हे घर कर्त्या माणसाला ह्या घरात कर्त्या माणसाला पानसुपारी देऊन करायची असते, असं ते पुरस्कार आहे. आणि आजी म्हणते, हा तुला तुझ्या वडिलांनी दिला होता, तू खूप घाई करत आहे अर्जुनला पानसुपारी देण्याचा, खानदानी विडा देण्याचा. तेव्हा प्रताप म्हणतो, नाही, माझा मुलगा खूप कर्तबगार आहे, मला विश्वास आहे तो हे घर नीट सांभाळेल. तेव्हा आजीला ही गोष्ट पटत नाही आणि मग त्या जायला निघतात. तितक्यात सायली त्यांना हाक मारते, थांबा आजी. मग ती प्रताप आणि कल्पनाला सायली म्हणते की आम्ही अजून खूप लहान आहोत, आम्ही एवढी मोठी जबाबदारी पेलू शकणार नाही आई, तुम्ही आमच्याकडनं ही जबाबदारी वापस घेऊन टाका, आम्ही नंतर घेऊ कधीतरी. तेव्हा कल्पना म्हणते, नाही, तुम्ही खूपच हुशार आहात, तुम्हीच ह्या गोष्टीचे लायक आहात ह्या घरामध्ये, आम्ही काही रिटायर होणार नाही, फक्त हे घर तुम्ही दोघांनी चालवायचं असं कल्पना सांगते. आजीला राग येतो, आजी तिच्या रूममध्ये निघून जाते. मग सायली पुन्हा म्हणते, आजी रागावल्या. मग कल्पना म्हणते, पूर्ण आजीला मी नंतर समजावून सांगते. प्रताप सायलीला म्हणतात की मी तुझा नेहमी रागराग करत आलो आहे, का कुणास ठाऊक मला तू कधी आवडलीच नाही, पण तू तुझ्या चांगल्या वागण्याने माझं मन जिंकलं. आता तर मला पूर्ण विश्वास बसला आहे तुम्ही दोघंजणं हे घर खूप छान सांभाळाल. आता अर्जुन आणि सायलीला ही नवीन जबाबदारी पेलावी लागणार म्हणून त्या दोघांनाही खूप टेन्शन आलेलं आहे. काय करावं त्यांना आता सुचेनासं झालेलं असतं. इकडे साक्षी तिची रूम आवरत असते. चैतन्यालाही त्याच्या बॅगेतलं सामान तिच्या कपाटात पुन्हा ठेवायचं असतं. तो विचार करत असतो, ही घराबाहेर कधी जाईल, मग मी हे सामान बॅगेत ठेवेल. तो तिला विचारतो, कधी कुठे चाललीस तू? तेव्हा ती म्हणते, येतोस का तू? मला वाटतं तू पण माझ्यासोबत यावा. म्हणते, ही शेपूट सारखं माझ्या मागंच आहे, याला मी आता घेऊनच जाते. तेव्हा ती म्हणते, मी आज शॉपिंगला जाणार आहे, तर तू माझ्यासोबत शॉपिंगला येतोस का? तेव्हा तो म्हणतो, नाही, मी नाही येणार बाबा, तुम्ही खूप वेळ लावतात शॉपिंगला, आपलं लंचच्या टायमाला आपण भेटू.
मग साक्षी जायला निघते. जाण्या अगोदर ती प्रियाला मेसेज करते, ह्या या ठिकाणी तुम्हाला भेटायला खूप महत्त्वाचं अर्जंट काम आहे. आणि मग गुपचूप चैतन्याला समजणार नाही अशा याच्यात ती निघून जाते. मग ती गेल्याचं पाहून चैतन्य दरवाजा बंद करतो. सगळे लेटर्स सगळं काही पुन्हा वाचतो आणि त्याला खूप मन गहिवरून येतं की अर्जुन सायली माझ्यासाठी किती जीव काढत होत्या, सख्या भावासारखं मला समजवत होता, पण मी काही समजून घेण्याच्या परिस्थितीच नव्हतं. कुणालला किती दुःख झालेलं होतं, कुणालच्या झालेल्या आता बदला घेणार साक्षीसोबत चैतन्य.
त्रासाला
मग चैतन्य अर्जुनला फोन करतो, तू कुठे आहेस, मला भेटायला यायचं आहे. तो म्हणतो मी ऑफिसला आहे, ये इकडे. इकडे साक्षी भेटायला येते प्रियाला. प्रियाला खूप महत्त्वाची बातमी द्यायची आहे, तुला तर आनंदाने नाचावंसं वाटेल अशी बातमी आहे. तेव्हा प्रिया म्हणते काय? तेव्हा ती सांगू लागते, अर्जुन आणि सायलीचं लग्न हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे आणि ही खूप महत्त्वाची गोष्ट मला तुला सांगायची होती. तेव्हा ती म्हणते मला चिमटा काढ, मला तर विश्वासच पटत नाही हे सगळं खरं आहे की नाही. आता ती पुढचं प्लॅन सांगते, घरी जाऊन कसं करायचं, त्यांच्या घरात बॉम्ब फोडायचा, त्यांच्या घरात कशी आग लावायची. इकडे कल्पना सायलीला समजवायला येते, तिच्याजवळ बसते आणि तिला सांगते, पूर्ण आजी तिच्या शब्दात अडकलेली आहे, प्रतिमेला शब्द दिला होता या घराची सून तिच्या मुलीला करून आणेल, पण आपण आता काही करू शकणार नाही असं वाटत असलं तरी आपल्याकडे एक उपाय आहे. तेव्हा सायली म्हणते काय उपाय आहे? तेव्हा ती म्हणते जर या घरात तू एक छानसं पतवंड आणलं आजीच्या मांडीवर खेळायला, मग त्या पतवंडाला पाहून आजी त्याच्या आईलाही प्रेम करेल, जीव लावेल, माझ्यावर विश्वास ठेव. तेव्हा सायली अजून घाबरी होते, तिथून उठून पुढे जाते. तेव्हा कल्पना पुन्हा तिला समजवायला जाते, आता बाळाचा विचार करायला हवा अर्जुनने. आणि जे होणार ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू लव्हली स्वरा चॅनलवर.
पुढे
धन्यवाद.